सर्वसामान्यांच्या हक्कासाठी नेहमीच लढा देणाऱ्या आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूजला तीन वर्ष पूर्ण होत आहेत. आपल्या दर्शकांना अचूक आणि वेळोवेळी नाशिकमध्ये घडणाऱ्या घटनांची माहिती गेल्या तीन वर्षापासून नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनी देत आहे. नाशिकमधील नागरिकांना विश्वसनीय आणि निपक्षपातीपणे बातम्या देण्याचं कार्य वृत्तवाहिनीच्या माध्यमातून होत असून वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीतर्फे करण्यात येणार आहे. समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असलेले पंचवटी मेडिकल असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे यांनी नाशिक शहराच्या सामाजिक, राजकीय आणि आध्यात्मिक क्षेत्रात आपले कार्य अविरतपणे आजही सुरू ठेवले आहे. समाजातील अनेक गरजू व्यक्तींना ते नेहमीच मदत करत असतात. अनेक गोरगरीब रुग्णांना मदत करून त्याचप्रमाणे नाशिक शहरातील सर्व डॉक्टरांच्या समस्या सोडवत त्यांनी नाशिकच्या वैद्यकीय क्षेत्रात स्वतःचा एक वेगळाच ठसा उमटवलेला आहे. समाजकार्य करत असताना सर्वसामान्यांच्या हक्कासाठी नेहमीच त्यांनी लढा दिलेला आहे. नाशिक शहराच्या विकासाच्या मुद्द्यांना नेहमीच वाचा फोडत नाशिकच्या राजकारणातील एक नवीन तडफदार उच्चशिक्षित तरुण नेतृत्व म्हणून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. सर्वांच्या सुखदुःखात नेहमीच सहभागी होणारे पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
सर, काय सांगाल, बालपण, कुटुंब, शाळा, कॉलेज विषयी आपला परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सचिन रंगराव देवरे. मी मूळचा राहणार दिंडोरी तालुक्यातील वणी गाव आहे तेथील आहे. माझं शिक्षण हे संपूर्ण नाशिक शहरातच झालेलं आहे. माझं बालपणी शिक्षण म्हणजे पहिली ते दहावी हे C D O Mary high school Nashik येथे झालेलं असून अकरावी बारावी सायन्स मी K T H M college येथे केलेले आहे आणि त्यापुढील वैद्यकीय श वैद्यकीय शिक्षण हे मी संगमनेर येथे पूर्ण करून मुंबई आणि पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये मोठमोठ्या हॉस्पिटलला प्रॅक्टिस केलेली आहे.
सर, काय सांगाल, समाजकार्यामध्ये तुम्ही कसं आलात, कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती?
लहानपणापासूनच समाजकार्य करण्याची आवड होती आणि त्या आवडीतूनच जसं जसं मोठं होत गेलो तसं तसं जशी माझ्या ताकदीप्रमाणे लोकांना कशी मदत करता येईल त्या पद्धतीने मी लोकांना माझ्या वैद्यकीय क्षेत्रातून किंवा इतर माझ्या ओळखीच्या माध्यमातून त्यांना मदत करत आलो.
सर, भविष्यात या क्षेत्रात आणखी काय करण्याचा आपला मानस आहे?
समाजसेवेची आवड आहेच. त्या अनुषंगाने मी जेवढे माझे परिचयाचे लोक आहेत त्यांना माझ्या वैद्यकीय क्षेत्रातून मदत करत असतो. ग गोरगरीब लोकांना मोफत उपचाराचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो. शासकीय योजना आहेत त्यामार्फत त्या रुग्णांना कशी त्या योजनांची मदत पोहोचेल याचा मी प्रयत्न करत असतो.
सर, आपण पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आहात. आपण बरेच उपक्रम आपल्या माध्यमातून राबवत असता, त्याबद्दल काय सांगाल?
आता एका असोसिएशनचा अध्यक्ष असल्यामुळे संघटना म्हटली की कार्यक्रम हे घ्यावेच लागतात. आमची डॉक्टरांची संघटना आहे. डॉक्टरांना प्रोफेशननुसार जास्त सोशल होता येत नाही. मग माझ्या संघटनेसाठी मी विविध प्रकारचे क्रीडात्मक असतील, मनोरंजनात्मक असतील कार्यक्रम घेत असतो. एक क्रीडात्मक म्हणून आम्ही दरवर्षी डॉक्टर असोसिएशनसाठी क्रिकेटचं मोठं आयोजन गोल्ड क्लब मैदान येथे करत असतो. त्याचप्रमाणे आता आम्ही नुकताच नाशिक डॉक्टरांसाठी एक ॲन्युअल फंक्शन म्हणून गॅदरिंगचा प्रोग्राम अरेंज केला होता आणि भरपूर डॉक्टरांनी त्यामध्ये परफॉर्म केला आणि आनंद लुटला. असे विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही संघटनेसाठी घेत असतो.
सर, आजवर स्मरणात राहिलेल्या एखाद्या घटनेबद्दल आपण काय सांगाल?
मागच्याच दोन महिन्यापूर्वी माझ्या क्लिनिकसमोर सायंकाळी एक रात्री सात आठ वाजता एका लहान मुलाचा त्याच्या आईवडिलांसोबत प्रवास करत असताना दुचाकीवरून ॲक्सिडेंट झाला आणि ते जागीच बेशुद्ध, तो मुलगा जागीच बेशुद्ध झाला. आईवडील आईवडील अक्षरशः त्या त्यांची अवस्था बघून त्यांना काहीच सुचत नव्हतं. अशा प्रसंगी माझ्या दवाखान्यासमोर ॲक्सिडेंट झाल्यामुळे मी बाहेर गेलो. त्या मुलाला हातात उचलून बाजूला, रस्त्याच्या बाजूला घेतलं आणि तो जो बेशुद्ध अवस्थेत होता त्या शुद्धीवर आणण्याचा प्राथमिक उपचार केले. त्यानंतर त्या पेशंटला मी आयुष हॉस्पिटल इथे शिफ्ट केलं. त्याचा सी टी स्कॅन केला, एम आर आय केल्यानंतर लक्षात आलं की त्याच्या मेंदूमध्ये फार मोठा रक्तस्राव झालेला आहे आणि त्या पेशंटला रात्री इमिजिएट अशोका हॉस्पिटलला शिफ्ट करून मध्यरात्री त्याच्यावर मेंदूची शस्त्रक्रिया केली आणि आज तो मुलगा हसत खेळत सुखरूप बरा झालेला आहे. हे बघून जो मला आनंद वाटला त्याच्यापेक्षा मोठा आनंद दुसरा कोणताही नसेल असं मला वाटतं.
सर, एखादा छंद जो तुम्ही आजवर जोपासलाय?
मनुष्य जोडणे हा स छंद माझा खूप आवडता छंद आहे आणि आपल्याला पण माहिती आहे की मी आयु माझ्या जीवनामध्ये सर्वात जास्त मित्र कमवलेले आहेत. वेगवेगळ्या लोकांशी संपर्क संपर्कात राहणे, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करणे, त्यांच्याशी गप्पा मारणे हा माझा आवडता छंद आहे.
सर, रोजच्या धावपळीच्या जीवनात कुटुंबासाठी आपण कसा वेळ काढता?
दिवसभर सकाळ संध्याकाळची क्लिनिकची प्रॅक्टिस करून दुपारी जो थोडासा वेळ मिळतो तो आपल्या इतर कामांसाठी खर्च होतो. त्यामुळे दिवसभरात जर बघितलं तर फॅमिलीला फार कमी वेळ देता येतो. पण मात्र रात्री दहानंतर दहा ते बारा मी माझी लहान मुलगी आहे तिच्याशी खेळत असतो. आईवडिलांसोबत गप्पा मारणे, वाईफसोबत गप्पा मारणे हा सगळा रात्री दहा ते बारामध्येच मला वेळ देता येतो. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी सं रात्रीपर्यंत तर माझ्या वैद्यकीय क्षेत्रासाठी किंवा इतर गोष्टींसाठीच सगळा वेळ खर्च होतो. अशा पद्धतीने रोजचा दिनक्रम चालू असतो.
सर, दिंडोरी रोड परिसरात आपलं चांगलं नाव आहे. अनेक सुशिक्षित वर्ग, युवा, त्यांची इच्छा आहे की आपण महानगरपालिका निवडावी, लढवावी, याबद्दल आपण काय सांगाल?
लहानपणापासूनच समाजकार्याची आवड असल्याने मी खूप लोकांच्या संपर्कात गेलो, खूप मनुष्यबळ कमवलं आणि लोकांना मदत करण्याची आवड असल्या कारणाने नेहमी काही ठिकाणी अडचण आलेली आहे. आपल्याकडे कोणतेही संविधानिक पद नसताना मदतीची फार इच्छा असताना देखील काही गोष्टींची मदत मी करू शकत नाही. त्या अनुषंगाने आणि माझ्या प्रभागातील माझ्या मित्रमंडळी असतील त्यांची इच्छा इच्छेनुसार यावर्षी पंचवार्षिक महानगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक मी लढवू इच्छित आहे. आणि सर्व मित्र कम मित्रवर्ग असेल, सर्व डॉक्टर्स असतील, माझे नातेसंबंध असतील, यांची सगळ्यांची इच्छा आहे, त्यांचं पाठबळ देखील आहे माझ्या पाठीमागे की तुम्ही ही निवडणूक लढवावी. एक संविधानिक पद कोणाला मदत करण्यासाठी फार गरजेचं असतं. ते संविधानिक पद मिळाल्यानंतर आपण आप जो व्यक्ती ज्याला खरंच मदतीची गरज आहे त्या संविधानिक पदाचा वापर करून आपण त्या व्यक्तीला आपण शक्य तेवढी मदत करू शकतो. म्हणून माझी इच्छा आहे की मी ह्यावर्षी नाशिक महानगरपालिकेची पंचवार्षिक.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.